एक दो तीन चार, राजू दादा के चेले होशियार।
एक दो तीन चार, राजू दादा के चेले होशियार। एक दो तीन चार, राजू दादा के चेले होशियार।
शोर मच गया शोर देखो आया माखन चोर।
शोर मच गया शोर देखो आया माखन चोर।
गोकुल की गलियों की ओर चला निकला माखन चोर नंद किशोर।
शोर मच गया शोर देखो आया माखन चोर।
शोर मच गया शोर देखो आया माखन चोर। देखी जो ग्वालों की टोली, टोली कोई गुजरिया बोली, देखी जो ग्वालों की टोली कोई गुजरिया बोली, किसकी बारात है ये, किसकी है डोली।
डोली डोली।
जमुना के तट की ओर चला निकला, ओ चला ओ चला ओ चला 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 निकला माखन चोर शोर मच गया शोर देखो, ओ देखो आया माखन चोर।
नंद किशोर। शोर मच गया शोर देखो आया माखन चोर।
ग्वालन के पीछे दौड़े दौड़े, कंकर से मटकी फोड़े फोड़े, ग्वालन के पीछे दौड़े, कंकर से मटकी फोड़े, मारे यशोदा माँ चोरी न छोड़े
छोड़े न छोड़े,
फेंके नजर की डोर, चला निकला माखन चोर नंद किशोर।
शोर मच गया शोर देखो,
ओ देखो ओ देखो देखो देखो,
आया माखन चोर।
शोर मच गया शोर देखो, आया माखन चोर। एक के ऊपर एक देख तमाशा देख, एक के ऊपर एक देख तमाशा देख, और तोड़ मटकी तोड़, और ऊंचा और
उत्साहामध्ये आपण सारी मंडळी या ठिकाणी सहभागी झालाय. आपल्याला शुभेच्छा देताना सर्व उत्साह आपल्या सगळ्यांचा हा पावसानं सुद्धा द्विगुणित केलेला आहे आणि त्यामुळे या उत्साहाला अतिशय योग्य पद्धतीनं मंगलमूर्ती महिला मंडळ आणि सौ अनिता वासुदेव पाटील आणि भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी चांगलं आयोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या भव्य आयोजनाबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना गोकुळाष्टमीच्या आणि गोपाळ काल्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी नगरसेविका अनिता वासुदेव पाटील. यावर्षी प्रथमच मी भव्य दहीहंडी उत्सवाचे आज आयोजन केले. भारतीय जनता पार्टी व मंगलमूर्ती महिला मंडळ त्या माध्यमातून मी हे दहीहंडीचा उत्सव यावर्षी आयोजन केलं आहे. तर पहिलाच वर्ष दहीहंडीचा आहे आणि लोकांनी एवढा मोठ्या प्रतिसाद दिला आहे, तर या पुढल्या वर्षी आणखीन मोठ्या उत्साहाने हा दहीहंडीचा उत्सव साजरा करेन. आज आमदार प्रशांत ठाकूर यांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दाखवली, त्याच्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद करते. तसेच सर्व गोविंदा पथकांचेही धन्यवाद. तसेच भाजपाचे सर्व कार्यकर्ते व महिला पदाधिकारी सर्वांचे धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टी खारघर व मंगलमूर्ती महिला मंडळ खारघर प्रभाग क्रमांक 4च्या नगरसेविका अनिताताई वासुदेव पाटील व प्रभाग क्रमांक 4चे अध्यक्ष आदरणीय वासुदेव पाटील यांच्या माध्यमातून आज सुंदर असा दहीहंडी उत्सव या खारघर नगरीमध्ये वार्ड क्रमांक 4मध्ये सादर करण्यात आलेला होता. आणि या दहीहंडी उत्सवामध्ये अनेक खूप सुंदर असा प्रतिसाद या दहीहंडी उत्सवाला लाभलेला आहे, कारण अनेक गोविंदा पथकांनी या दहीहंडी उत्सवामध्ये सहभाग नोंदवला आणि त्याचबरोबर पनवेलचे लोकप्रिय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी देखील या दहीहंडी उत्सवामध्ये आपली उपस्थिती दाखवली. त्यांनी देखील या सर्व मंडळाला शुभेच्छा दिल्या आणि नक्कीच आज हा दहीहंडी उत्सव ज्या अनुषंगाने अनिताताई वासुदेव पाटील यांनी उपस्थित केला त्याला खूप यशस्वी पद्धतीने प्रतिसाद लाभला आणि हा दहीहंडी उत्सव ज्या पद्धतीने सुरू झाला, ज्या पद्धतीने समाप्त झाला आणि या दहीहंडी उत्सवाचा मानकरी जो गोविंदा पथक ठरलेला आहे, स्वप्नपूर्ती बालगोपाल मंडल खारघर यांनी हा दहीहंडी उत्सव अतिशय जोमामध्ये नक्कीच फोडलेला आहे आणि हा मंडल मात्र खऱ्या अर्थाने हा दहीहंडी उत्सव यशस्वीरित्या पार पडलेला आहे. पण आपल्या नगरसेविका आणि आपले सुंदर असं कार्य ज्यांच्या या प्रभाग क्रमांक 4 मध्ये वासुदेव पाटील यांचं असतं, त्यांचं देखील विशेष कौतुक नक्कीच आम्ही करतोय, कारण असंच कार्यक्रम वर्षानुवर्ष ते भरवत राहोत आणि अशीच जनतेची सेवा त्यांनी करावी. आणि या अगोदर अनेक कार्य अनिताताई वासुदेव पाटील यांच्या माध्यमातून होत आहे, तर तुम्हा दोघांना देखील तमाम जनतेच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतोय.